नमस्कार, मी अमिता वन टीव्ही न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत करते. भारताने पहिल्या लढाईत पाकिस्तानवर विजय मिळवला आहे. काही जण या लढाईचे पुरावे मागतील. हो, त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. पाच घटनांमधून pakistan लढण्याआधी हरलंच दिसतंय. ह्याच पाच घटना कुठल्या, भारताने पाकिस्तानवर कुठल्या लढाईत विजय मिळवलाय त्याबद्दल विस्ताराने जाणून घेऊया. सध्या जमान्यात मानवी प्रगतीबरोबर युद्धाचं स्वरूपही बदलून गेलंय. युद्ध म्हणजे फक्त आमने सामनेची लढाई नसते. युद्धाचे वेगवेगळे प्रकार असतात. स्पेस वॉर, सायबर वॉर यामध्ये येतं. अशा प्रकारच्या युद्धात जीवितहानी होत नाही, पण शत्रूच्या सर्व यंत्रणा ठप्प होऊन जातात. स्पेस वॉरमध्ये सिग्नल जॅम करणं, सॅटेलाइट निकामी करणं, त्यामुळे शत्रूच्या प्रदेशातील हालचाली, घडामोडींची माहिती मिळणं बंद होऊन जातं. सायबर वॉरमध्ये वेबसाईट हॅक केल्या जातात, बँकिंग आणि अन्य महत्त्वाचं संगणकीय यंत्रणा बंद पडल्या जातात, त्यामुळे सर्व आर्थिक व्यवहार ठप्प होतात. हे सध्याचं आधुनिक युद्धाचं स्वरूप आहे. भारताने सध्या तरी अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारचा हल्ला पाकिस्तानवर केलेला नाही. फक्त व्यवहार, प्रवास बंद करणारे काही कूटनीतिक निर्णय घेतले आहेत. भारताने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी अजून लष्करी कारवाईच पाऊल उचललेले नाही आहेत.
ठीक है,
में था एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं।
भारत बदला घेणार हे निश्चित आहे, पण तो कसा, कधी आणि कुठे हे कोणालाच माहीत नाही. प्रत्यक्ष युद्धासाठी एका मानसिक लढाई लढली जात आहे, त्याला सायकोलॉजिकल वॉर म्हणून म्हणतात. या लढाईत भारताने पाकिस्तानवर मोठा विजय मिळवला आहे. आता काही जण ह्याचे पुरावे मागू शकतात, ह्याचे पुरावे आहेत. महत्त्वाचं म्हणजे उघड्या डोळ्यांना दिसणारे पुरावे आहेत. पाकिस्तानला सध्या ज्या हालचाली सुरू आहेत, तिथले राज्यकर्ते जे निर्णय घेत आहेत त्याची कृती यातून ते पार बिथरून गेल्याचं दिसत आहेत. हाच भारताने पाकिस्तानवर सायकोलॉजिकल युद्धात त्यांच्यावर मोठा विजय मिळवल्याचा पुरावा आहे. एक म्हणजे इंटेलिजन्सच्या रिपोर्टानुसार pakistan व्याप्त काश्मीरमधील तीन मोठे लॉन्च पॅड्स रिकामी झाले आहेत. या तीनही लॉन्च पॅडवर बावीस एप्रिल आधी लष्कर ए तय्यबा जैश ए मोहम्मद आणि अन्य दहशतवादी संघटनाचे प्रत्येकी दहा ते बारा दहशतवादी होते. आता ते सर्व दहशतवादी लॉन्च पॅड निकामी करून पाकिस्तानात निघून गेले आहेत. दुसरं म्हणजे पीओके मधील हजार मदरसे बंद करण्यात आहेत. पीओके मधील हॉटेल्स, मदरसे पाकिस्तानी लष्करातले ताब्यात घेतले आहेत. आणि तिसरं, पाकिस्तानने खबरदारी म्हणून आपले काही महत्वाचे एअर स्पेस देखील बंद केले आहेत. चौथं, पाकिस्तानातील खैबर पुख्तूनख्वा प्रांतात युद्धाच्या स्थितीत हवाई हल्ल्याची माहिती देणारे सायरन बसवण्यात आले आहेत. काही किलोमीटर पर्यंत हा सायरनचा आवाज ऐकू येतो. आणि शेवटचं म्हणजे पाचवं, पाकिस्तानच्या एका मंत्र्याने दोन दिवसांपूर्वी भारत हल्ला करणार या भीतीने मध्यरात्री पत्रकार परिषद घेतली होती. या पाच घटना pakistan कारवाईच्या भीतीने बिथरून गेल्याचे पुरावे आहेत. भारताने प्रत्यक्ष युद्धाआधी मानसिक लढाईत पाकिस्तानवर मिळवलेला हा मोठा विजय आहे.